नमस्कार, Anita Chavan ह्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इथं चाललेले आहे नवरदेवाला आरती ओवाळण्याची. आंघोळी वगैरे घालून आम्ही नवरदेवाला आरती ओवाळून देवदर्शनाला जातोय. आता देवदर्शन करणार आहोत. सकाळपासून मांडव, बांगड्या आणि हळद दळणे हे कार्यक्रम पार पडला आणि संध्याकाळी देवदर्शनाला निघालोय आम्ही. देवदर्शनाला निघालाय नवरदेव. ए बाय बाय, ए नका बाय, जाणे जाणे.
नको, आपण नंतर नको.
देवदर्शनाला चालले ते दोन गाड्या.
मग आता गेला. अरे ते निकिताला सोडली.
आता कधी बघायचं व्हिडिओ? घरला गेल्यावर आपल्या आपल्या.
हा, आपल्या आपल्या बघा आहे की नाही.
आता काय बघायचं?
जरा गाणं बसवून जरा टाइम लागतोय नाही तेव्हा आणि मॅडम लगेच त्यांनाच सगळेजण एकामेकाच बघून ठेवा.
टाइम लागते की त्याला.
गा बसा. दिसत नाही तुषार.
इथं आलेला आहे देवदर्शनाला आम्ही सगळेजण. इथं नवरदेव आहे बघ ना, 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 ए, ना, ए, हे बघ. देवदर्शनाला चालले आता सगळे. हा बोल बोल, काय सांगाल? ये. चाललोय आम्ही देवदर्शनाला नवरदेवाला. इकडं मानूबाईला बाबा पाय भाजायला लागली माझी, पाय भाजायला.
नेसवायची का साडी?
किती हलकी घेताय हळदी साडी?
ए बोल, काय सांगा त्याला बोलायला लागते, बोलायला लागते. तू बोल की, मी काय बोलू आता?
न्यूज होते की न्यूज टीव्ही नाही.
तेवढी येत नाही TV9 सारखं.
वटीला ठेवायचा, वटीला ठेवायचा
गिराईक
घेऊन ये
डोकं टेकून पाया पड.
आणि थांब आता इकडे.
ये नको बाई, विचार.
त्याचा व्हिडिओ कर. हो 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 हो, खरा खरा उपयोग.
हा, भीती वाटते.
खोटा आहे म्हणून माहिती आहे तरी पण.
हा, सेम दिसते तसंच.
मी सापच आहे तर. ताकद किती आहे बघ मला.
होय, लय ताकद आहे, धरले बघ, आहे का नाही?
धैर्य बघ, धैर्य, ताकद काय सोड.
हा.
हिला बघ, ही तोंडाला हात लावायला किती आहे. अरे खोबरं दे की, खोबरं कुठलं खायला?
संपलं, तुम्ही तिकडे गेलता, आम्ही खाल्लं.
सगळंच खाल्लं असं कसं काय खाल्लं?
हो.
ते मागचं उकडे.
आम्ही इथे देवाला येतोय आणि नवरीची साडी आहे ना, ते आधी देवीला इथं चढवतो, मग आम्ही परत नंतर नवरीला हळदी दिवशी नेसवतो.
या लग्नाला उद्या 12:30 वाजता.
चुकू नका म्हणा.
चुकू नका सगळेजण.
सगळे तर लग्नाला या. हे दक्षिणा चांगलं नाही काय?
मी काय डबा कोणाच्या गेली काय?
11-11 रुपये ठेवा. 11 11 ರೂಪಾಯಿ ಇಡು.
ಬಿಡಂಗಿಲ್ಲ, ಗಂಡ ಐತಿ ಜೋಡಿ ಮ್ಯಾಗ ಇರ್ತೀವಲ್ಲ.
नाही ಬಂದಿರ್ತಾವಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಕಾಲ್ ಬಿದ್ದಿದ್ದು ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ಕಾಲ ಬಿಡ್ಬೇಡಿ.
चल.
इकडे पाय पडे.
ए आराध्याला इकडे घे की ग.
पानाच पिशवी कुणी की?
फिरून फिरून इथे जायचं ना. यायला लय. चला चला चला.
काय वाटते परवे?
मागे गाड्या आणि नवरदेव चालवत नाही. ए, होय ना. ए, अमराव. नवरदेवाला चालवत आणि मागे दोन गाड्या याल त्या. ज्योतिबाच मंदिर. हा, टेकावर आहे ना.
नाही, जत्रा होती म्हणा, हे मांडव घातलं का?
नव्हतं. मी पहिल्यांदा आले इथं.
सगळं तेल
जा ना.
ए तगीर, ए तगीर, ए उठा उठा उठा.
ए, इथे एक जण फोटो काढायचे सगळे.
असे नका नको शेळा.
देव दर्शन करून निघालो होता घरी.
सगळे म्हणत होते रात्री 8 वाजता दर्शन करून यायला.
काय?
7 तर 8, 8
ए, लय लवकर झाली. नाही तर
आपलं लवकर 6 वाजले.
हा,
लय उशीर झाला असत.
7 वाजले आता.
7 वाजले तरी बी उजेड ह्याच्या
7 वाजले तरी झालं की लवकरच.
यायला लेट.
बरोबर झाले. गाडी एक मागाय का? माग कसं काय राहिली ती?
नवऱ्याची गाडी पुढे म्हणताना ग.
असं का? नवरदेव
जरा बघा पाठीमाग.
हा बोला.
बघा जरा.
व्हिडिओ शूट चालू आहे.
नाही, जरा अंधार येते जरा लाईट लाग.
लाईट नाही का?
हा
गाडी आल्या बघ पुन्हा.
लाईट लाव काय?
हा, आता दिसलं बघ.
हा.
तू बघितला नाहीस.
थांब जरा.
असं असं असं.
तुमची येते डायरेक्ट. हा, चला, लास्ट देवदर्शन झालं आता.